एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला मुंबईमधल्या शिवाजी पार्कामध्ये शिवसेना नावाच्या एका धगधगत्या निखाऱ्याचा जन्म झाला. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी भांडणारी संघटना, मराठी मुलांना नोकऱ्या, महाराष्ट्रामध्ये पहिलं प्राधान्य हे मराठी माणसाला, मुंबईमध्ये पहिला अधिकार हा मराठी माणसाचा, हा मुद्दा घेऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या संघटनेची स्थापना केली. राज्यभरामधून अनेक होतकरू तरुण या संघटनेशी जोडत होते. यातलाच एक तरुण होता भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये भाजी विकणारा आणि इंजिनिअरिंग करणारा. तो तरुण म्हणजे छगन भुजबळ. मित्रांनो, छगन भुजबळ यांची राजकीय सुरुवात ही ह्याच शिवसेना नावाच्या जहाल आणि कडव्या संघटनेमधून झाली. बाळासाहेबांनी भुजबळांना संधी दिली. छगन भुजबळ हे नगरसेवक झाले, मुंबईचे महापौर झाले, पंच्याऐंशी आणि नव्वद दोन टर्म शिवसेनेकडून आमदार झाले. शिवसेनेच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांमध्ये छगन भुजबळ यांचं नाव घेतलं जात होतं. त्यानंतर साल आलं एकोणीसशे एक्क्याण्णवचं. भारतामध्ये मंडल कम कमंडलचं राजकारण सुरू झालं. व्ही पी सिंग यांनी मंडल कमिशन आणलं. ओबीसी असणारे छगन भुजबळ यांनी ह्या मंडल कमिशनला पाठिंबा दिला, पण शिवसेनेचा ह्या मंडल कमिशनला विरोध होता. शिवसेनेची भूमिका ही मंडल कमिशनच्या विरोधात आहे असं कळल्यानंतर छगन भुजबळ यांनी शिवसेना हा पक्ष थोड सोडला आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतरचा काळ भुजबळांचा संघर्षाचा होता. शिवसैनिकांबरोबर छगन भुजबळ यांचे रस्त्यावरती राडे सुद्धा झाले. त्यानंतर झाली माझगाव विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक. ह्या निवडणुकीमध्ये नवखा शिवसैनिक म्हणजे बाळा नांदगावकर यांनी छगन भुजबळ यांचा पराभव छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला माझगाव ताडवाडी भायखळा या विधानसभा मतदारसंघातून केला होता. ह्यानंतर शरद पवारांनी छगन भुजबळ यांना विधान परिषदेची संधी दिली. छगन भुजबळ हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते झाले. काँग्रेसमध्ये असताना छगन भुजबळ यांची उत्तरोत्तर प्रगती होत गेली. त्यानंतर दोन हजार तीन साली भुजबळांनी आपल्या मावशीचं गाव येवला हा विधानसभा मतदारसंघ निवडला. त्यानंतर छगन भुजबळ महाराष्ट्राचे दोनदा उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये chagan bhujbal मंत्री, त्यानंतर स्थापन झालेलं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं जे मंत्रिमंडळ होतं त्या मंत्रिमंडळात सुद्धा भुजबळ मंत्री होते. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून छगन भुजबळ यांचं जे राजकारण आहे हे सत्तेच्या जवळचं राहिले. नव्याण्णव पासून ते थेट दोन हजार चोवीस पर्यंत छगन भुजबळ हे मंत्रिपदावरती राहिलेले आहेत. पण दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गटाकडून मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं आणि आता पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना अजित पवार यांनी मंत्रिमंडळामध्ये संधी दिली आणि छगन भुजबळ यांचं पुनर्वसन केलं. आता छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये अजित पवार यांनी का संधी दिली, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ओबीसींचं राजकारण. अजित पवार यांना वाटत होतं की छगन भुजबळ ओबीसीचे जरी मोठे नेते असले तरी अजित पवार यांच्याकडं छगन भुजबळ यांना काउंटर करणारा एक नेता होता, तो म्हणजे dhanajay munde. पण मध्यंतरीच्या काळामध्ये dhanajay munde यांच्यावरती जो संतोष देशमुख हत्याकांडामध्ये त्यांचे निकटचे सहकारी जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्यांच्यावरती जे आरोप झाले त्यानंतर dhanajay munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे प्रभावी असा ग्राउंडवरती ओबीसी लीडर नव्हता. छगन भुजबळ होते, पण छगन भुजबळ यांना पक्षाकडून वारंवार डावलण्यात आलं होतं. आणि त्यामध्ये राज्यसभेचं तिकीट असो, छगन भुजबळ यांचं तिकीट कापून ते तिकीट सुनेत्रा पवार यांना दिलं होतं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अटीतटीची निवडणूक येवल्यातून झाली, तरी सुद्धा छगन भुजबळ यांचा पराभव विजय या येवला विधानसभा मतदारसंघामध्ये झाला होता. भुजबळांची अपेक्षा होती की त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतील, पण अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना डावलून छगन भुजबळ यांचे कडवट विरोधक ते म्हणजे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं आणि कृषी खात्यासारखं वजनदार खातं दिलं. त्यानंतर राजकारणात चर्चा सुरू झाली की छगन भुजबळ यांचे पंख छाटण्याचं काम हे त्यांच्याच पक्षाकडून होते, खास करून अजित पवार यांच्याकडून होते. पण dhanajay munde जेलमध्ये गेल्याच्या नंतर अजित पवार यांचा नाईलाज झाला की त्यांच्याकडे ओबीसी नेतृत्वाची जी पोकळी निर्माण झाली ती मो पोकळी भरून काढण्यासाठी छगन भुजबळ यांच्याशिवाय पर्याय नव्हता. मित्रांनो, छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे एक प्रॉमिनंट लीडर आहेत. महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा छगन भुजबळ यांच्याकडे मोठ्या आशेने बघत असतो आणि छगन भुजबळ यांनी सुरुवातीपासून ओबीसींचंच राजकारण राजकारण केले. ओबीसींच्या राजकारणामुळं छगन भुजबळ यांनी त्यांची जो जन्मपक्ष होता म्हणजे शिवसेना, ज्या शिवसेनेने छगन भुजबळ यांना भायखळ्याच्या भाजी मार्केटमधून उचलून महाराष्ट्राच्या विधिमंडळापर्यंत पोहोचवलं, ती शिवसेना त्यांनी छगन भुजबळ ती शिवसेना भुजबळांनी फक्त ओबीसींच्या राजकारणामुळं सोडली. त्यानंतर गोष्ट वेगळी आहे की ओबीसीचा नेता म्हणून छगन भुजबळ यांचा उदय झाला. समोर गोपीनाथ मुंडे होते. गोपीनाथ मुंडे समोर असताना छगन भुजबळ यांनी आपल्या ओबीसीच्या राजकारणामध्ये एक वेगळा ठसा उमटवला होता. पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना जेलमध्ये राहावं लागलं.
त्यांच्यावरती दिल्लीमधल्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे आरोप झाले. या आरोपामध्ये ते जेलमध्ये होते. जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर ते पुन्हा एकदा येवल्यातून निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यावेळेस एकत्र जी राष्ट्रवादी होती भुजबळांचं समर्थन त्यावेळेस केलं, पक्ष त्यांच्या मागं उभा राहिला. पण त्यानंतर ज्या वेळेस Ajit pawar यांनी आपला वेगळा गट स्थापन करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यावेळेस सत्तेमध्ये आले, त्यावेळेस भुजबळांना सत्तेमध्ये घेणं किंवा मंत्रिमंडळामध्ये घेणं याच्यासाठी Ajit pawar यांचा नाईलाज होता. पण त्यानंतर ते झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर भुजबळांसारखा ताकदवर आणि ओबीसी समाजामध्ये पॅट असणारा नेता असून सुद्धा छगन भुजबळ यांना त्यांनी मंत्रिमंडळामधून डावललं. पण भुजबळ गप्प नाही बसले. भुजबळांनी ओबीसी समाजाचा आवाज ते उठवत राहिले. मध्यंतरी जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू होतं, या आंदोलनाला काउंटर करण्यासाठी ओबीसी समाजाचा प्रॉमिनंट चेहरा कोण, तर समोर एकच चेहरा येत होता, तो म्हणजे छगन भुजबळ. ओबीसी समाजाचे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये, शिवसेनेमध्ये मोठे मोठे लीडर आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे मगाशी सांगितल्याप्रमाणे dhanajay munde होते. पण dhanajay munde Ajit pawar यांचे जरी लाडके असले, पण त्यांच्यावरती जो आरोप झालता आणि त्या आरोपानंतर जे महाराष्ट्रामध्ये जे विरोधकांनी जे राजकारण केलं, याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मोठं नुकसान झालं ग्राउंडवरती. ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळं ओबीसी समाजाला खुश करण्यासाठी ओबीसी समाजामध्ये वजन असणारा, ओबीसी समाजामध्ये पेट असणारा एक लीडर म्हणजे छगन भुजबळ, आणि हे छगन भुजबळ यांचं पुनर्वसन करणं हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी क्रमप्राप्त होतं.